नमस्कार सगळ्यांना. तर मी बनवलं आहे साजूक तूप, तेही साईपासून बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकताय कलरही खूप छान आला आहे आणि चवीला पण खूप छान लागतं. मेन म्हणजे बऱ्याच दिवस टिकतं आणि बनवायलाही एकदम सोपं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये हे बनवलं जातं. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेत असते रोज, तर त्याची थोडी थोडी साई निघते. तर मी अशी दोन ते तीन दिवस साई साचवून ठेवली फ्रीजमध्ये आणि त्यानंतर म्हटलं आता याचं तूप बनवावं. तर जवळजवळ दीड कपच साय आहे ही. तुम्ही दहा ते पंधरा दिवसाची साय साचून पण तूप कडू शकता. ह्याला मिक्सरला वगैरे फिरवायची गरज नाही, लोणी काढायची गरज नाही, काहीच नाही. एका पातेल्यामध्ये ही साई टाकून घ्यायची. आपल्याला गॅस चालू करून गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि चमच्याने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे जेणेकरून जळणार नाही, करपणार नाही त्यामुळे. आणि सारखं सतत चमच्याने हलवत राहायचं जोपर्यंत ते पातळ होत नाही तोपर्यंत. बघू शकताय असं छान तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता तरीही आपल्याला चमच्याने फिरवतच राहायचं आहे आणखी थोड्या वेळ. तर बघू शकता आणखी आता जास्त तूप निघायला सुरुवात झालेली आहे. आता साई ती एकीकडं होते आणि तूप एकीकडं होतं. तर आणखी एक मिनटं आपल्याला असंच हलवून घ्यायचं. तर बघू शकताय छान असं तूप तयार झालेलं आहे, छान कडलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एका चहाच्या चाळणीनं छान गाळून घ्यायचं. तर होतं ना झटपट. आता आपल्याकडं अर्धा लिटर कोणी पावशेर दूध घेतं, त्याच्यापासूनही तुम्ही असं साई काढून रोज आठवड्याला पंधरा दिवसाला तूप बनवू शकता. तुम्ही साई पण फ्रीजमध्येच ठेवायची आहे, फ्रीजच्या बाहेर ठेवली तर साई खराब होते. फ्रीजमध्येच रोजची साई डब्यामध्ये भरून ठेवली आणि आठ दहा दिवसाला असं तूप कडवलं तर भरपूर तूप होतं. आठ ते दहा दिवसाचं जर तूप कडवलं तर पावशेर तूप तयार होतं. हे आता मी व्हिडिओ काढण्यासाठी अगदी दोन ते तीन दिवसाची साय काढून ठेवली होती. आणि जी हे वरची साई दिसते ना ती त्याच्यामध्ये साखर टाकून खाल्ली तरी खूप छान लागते बरं का. तर आहे ना झटपट आणि एकदम सोपी पद्धत. तर बरेच जण काय करतात, साय काढतात आणि पाणी टाकून मिक्सरला फिरवतात आणि त्यानंतर त्याला लोणी आणतात आणि त्यापासून तूप कडवतात. कधी कधी काय होतं, लोणी येतं लोणी येत नाही. तर तेवढं करण्यापेक्षा ना हे झटपट डायरेक्ट तुम्ही साय कडवूनही तूप बनवू शकता. सेम तसंच होतं आणि चवीलाही तुम्ही जसं बनवता तसंच लागतं, फक्त थोडीशी पद्धत वेगळी आहे. तुम्ही बघू शकताय. तर बघू शकताय थोड्या वेळाने छान असं घट्ट झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.